तर महत्त्वाची बातमी आहे, मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांची अंमली पदार्थांविरोधी धडाकेबाज कारवाई पाहायला मिळतीये. एमडी ड्रग्ज बनवण्यासाठी वापरण्यात येणारे तब्बल बारा हजार कोटींचा कच्चा माल जप्त करण्यात आलाय. हैदराबादमध्ये जाऊन एमडी ड्रग्ज फॅक्टरीचा पर्दाफाश करण्यात आलाय. मीरा रोडमध्ये ड्रग्ज प्रकरणात पकडलेल्या आरोपींकडनं हैदराबादमधील ड्रग्ज रॅकेट प्रकरणी पोलिसांना माहिती मिळाली आणि या छाप्यात पोलिसांनी बारा संशयितांना अटक केली आहे. त्यांची कसून चौकशी सुरू आहे. या कारखान्यामागे कार्यरत असलेल्या मोठ्या आंतरराज्य आणि आंतरराष्ट्रीय रॅकेटचा शोध घेण्याचं काम देखील सुरू आहे. या कारवाईमुळे ड्रग्ज माफियांना मोठा धक्का बसलाय आणि ड्रग्ज माफियांचे धाबेही दणाणले. तब्बल बारा हजार कोटींचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश आलेलं आहे आणि एक मोठाच पर्दाफाश झालेला आहे. मीरा भाईंदर वसई विरारमध्ये पोलिसांनी ही कारवाई केली आहे आणि या कारवाईत तब्बल बारा जणांना त्यांनी ताब्यात घेतलंय. मात्र यामागे असणारी आंतरराष्ट्रीय टोळी कोण आहे हे पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.